देवळा तालुक्यात उष्णतेचे प्रमाण वाढले असून अंगाची लाही लाही झालेल्या नागरिकांसाठी देवळा येथे बळवंत अहिरराव यांनी बस स्टॉप समोर पाणपोई उभारून पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. यावेळी किशोर सूर्यवंशी, पतसंस्थेचे उपाध्यक्ष कौतिक पवार, सामाजिक कार्यकर्ते वैभव भामरे आदीच उपस्थित होते. सध्या सर्वत्र दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत असून त्यात दाट लग्नतिथी या धावपळीत नागरिक हैराण झाले आहेत. थंड पेयाला देखील मागणी वाढली आहे. देवळा येथे गेल्या अनेक वर्षांपासून बळवंत अहिरराव यांनी पाणपोई उभारली असून उन्हाळ्यात या पाणपोईवर पाण्याची तहान भागवण्यासाठी थांबतात. अजून उन्हाळा 1-1.5 महिना लांबणीवर असल्याने नागरिक उष्णतेपासून बचाव करण्यासाठी टोपी, उपरणे, गॉगलचा वापर करताना दिसत आहेत. नुकतीच सप्तशृंगी गडावरची चैत्रोत्सवाची यात्रा पार पडली असून या मार्गावरून गडावर जाण्यासाठी खानदेश भागातील भाविकांची मोठ्या प्रमाणावर रेलचेल असते. या काळात पाणपोईचा भाविक लाभ घेतात. संपूर्ण उन्हाळाभर अहिरराव हे पाणपोईच्या माठातील पाणी कमी होऊ देत नसून त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे देवळा शहरात कौतुक केले जात आहे. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी शरद पवार, भौर.
चांगलं आहे, चांगलं आहे.
हा, सुविधा चांगली आहे का?
हा, चांगलं आहे.
त्यांना तुम्ही काय आशीर्वाद देणार, काय सांगणार तुम्ही असं?
काय असं भाऊ, पाणी पाज असं सांगत काय.
हा हा हा. काय नाव तुमचं, काय नाव?
पमाबाई नारायण सोनवणे.
कोणता तालुका?
स्वतः भालेगाव, भालेगाव तालुका.
बागलान बागलान बागलान. नाही नाही, बागलान आणायचे ना तुम्ही?
हा,
हा, तुम्हाला कसं वाटलं पाणी पिऊन?
पाणी चांगलं आहे.
हा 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 हा.
सटाण्या तालुक्यामधले.
कळवणला काय सहज का?
कळवणला लग्नाला जा आमचे भाऊ.
हा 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 हा.
असं आहे मांडव आहे आमचा.
हम्म. काय नाव आहे तुझं?
दर्शन पवार, वाजगाववर लागा.
कुठला आहे? काय वाटलं तुला इथे पाणी पिऊन असं, म्हणजे अपेक्षा काय होती तुला?
समाधान वाटतं बुवा असं.
हा हा हा. का बरं, कशामुळे पाणी ऊन वाढल्यामुळे का?
उन्हाळ्याचे दिवस ऊन वाढल्यामुळे पाणी पिणं म्हणजे पाणी पिलं शांतता वाटतं, चांगलं वाटतं.
हा, आणि याचं काय म्हणजे पाणी ठेवल्याबद्दल काय तू काय सांगू शकताल? म्हणजे यांचं आता त्यांनी यांनी अण्णा त्यांनी.
चांगलं काम केलंय. पाणी पाणी पाजणे पुण्याचं काम असतं, एवढंच सांगतो.
हा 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 हा. आणि देवळा तालुक्यात कुठे आहे का कुठे पाणपोई असं?
नाही.
नाही का? हा हा.
ठीक.
चालेल.